एक तृतीयपंथी म्हणून तुम्हाला नॉर्मली समाजात वावरताना सुद्धा काय अडचणी येऊन तुम्हाला किती त्रास होऊ शकतो. बाउंड्री न ठेवता कुठेतरी त्याच्या पुढे जावं असं सतत कलाकाराला वाटत असतं. हे समोरून देवानी दिल्यानंतर अचानक काय झालं या गोष्टींनी मी ब्लँक झालो होतो. त्यामुळे एक बेसिक मेकअप माझा मी केला की पूर्ण तयार होईपर्यंत एक तास जातो. वागणं बाईसारखं पण आवाज मात्र पुरुषासारखा.
अमोल बावडेकर म्हणतात, आसान नहीं है हर किरदार निभा पाना, बिखरना पड़ता है खुद को हर बार एक किरदार निभाने के लिए. एखादी भूमिका प्रेक्षकांच्या हृदयापर्यंत पोहोचवणं हा देवाचा आशीर्वाद असतो. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कोण आहे अमोल बावडेकर ज्यांच्या स्त्री पात्राची होतीये चर्चा? अमोल बावडेकर हे मराठी तसेच हिंदी चित्रपटसृष्टीत एक नावाजलेलं नाव. अमोल बावडेकर हे अभिनेता आणि गायक म्हणून या क्षेत्रात अतिशय प्रसिद्ध आहेत. अमोल यांचे वडील श्री सुहास बावडेकर हे पंडित जितेंद्र अभिषेकी यांचे शिष्य होते. अमोल यांना गायन तसंच अभिनय क्षेत्रात अनेक गुरूंनी घडवलं. गायन क्षेत्रात त्यांना पंडित हृदयनाथ मंगेशकर, पंडित यशवंत देव, सुरेश वाडकर यांच्यासारखे दिग्गज गुरु लाभले. तर अभिनय क्षेत्रात त्यांना प्रभाकर पणशीकर, वामन केंद्रे, अविनाश नारकर अशा कसलेल्या व्यक्तिमत्वांचं मार्गदर्शन लाभलं. अमोल बावडेकर हे नाट्यक्षेत्रातही कार्यरत आहेत. आत्तापर्यंत अमोल यांनी संगीत कट्यार काळजात घुसली, नाट्यसंपदा, संगीत गोरा कुंभार, संगीत तुलसीदास, संगीत अवघा रंग एक झाला, संगीत शतजन्म शोधिताना, केदार शिंदे दिग्दर्शित टूटूर, वामन केंद्रे दिग्दर्शित ती फुलराणी सूत्रधाराची भूमिका त्यांनी त्यात साकारली. अशा विविध नाटकांमधून त्यांनी अभिनय साकारलाय. त्यातील संगीत गोरा कुंभार व संगीत अवघा एक रंग झाला या नाटकांसाठी त्यांना उत्कृष्ट अभिनेता हा किताब मिळाला. चित्रपटसृष्टीत अमोल बावडेकर यांनी मराठीतील हृदयांतर, पांघरूण, भाई व्यक्ती की वल्ली, गोळाबेरीज, कॅन्डल मार्च, राजमाता जिजाऊ अशा बहुचर्चित चित्रपटांमधून आपल्या कसदार अभिनयाचं दर्शन प्रेक्षकांना घडवलं. हिंदी चित्रपटसृष्टीत तर त्यांनी बाजीराव मस्तानी या भव्यदिव्य चित्रपटात शिवभट्ट हे पात्र साकारलं होतं. आतापर्यंत अमोल यांनी सखा पांडुरंग, तुका आकाशा एवढा, राधा ही बावरी, कुंकू टिकली आणि टॅटू, अहिल्याबाई होळकर, छत्रपती शिवाजी, कृपा सिंधू, उंच माझा झोका, स्वामिनी आणि सध्या सुरू असलेली Pratishodh Zunj Astitvachi अशा अनेक मालिकांमधून ते प्रेक्षकांच्या भेटीला आले. Pratishodh Zunj Astitvachi या मालिकेत ते स्त्री पात्र साकारताना दिसत आहेत.
त्याचप्रमाणे स्वामिनी मालिकेत त्यांनी श्रीमंत नानासाहेब पेशवे हे साकारलेलं पात्र प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरलं. अशा या गायक आणि अभिनेत्याचा जन्म एक ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी झाला. या कलाकाराचं शालेय शिक्षण चोगले हायस्कूल बोरिवली येथे तर महाविद्यालयीन शिक्षण Sir J J School of Arts येथून पूर्ण झालेलं आहे. अमोल हे अभिनयासोबतच गाण्यातही निपुण आहेत. नाटक, मालिका आणि चित्रपट अशा तिन्ही व्यासपीठांमधून त्यांनी आपलं नाव उंचावलं. नाट्यक्षेत्रातील त्यांचं योगदान फार मोठं आहे. अभिनेता अमोल बावडेकर यांनी प्रतिशोध या मराठी टीव्ही मालिकेत एका तृतीयपंथीयाची भूमिका साकारली आहे. त्याच्या या पात्राचं नाव ममता असून मालिकेत तो एका मुलीची आई बनलाय. तो तिच्या मुलीसाठी सर्व अडचणींशी लढताना या मालिकेत दिसतोय. अमोल अतिशय उत्तमरित्या तृतीयपंथीयांची भूमिका साकारताना दिसत आहेत. त्यासाठी त्यांचं कौतुक होताना दिसत आहे. याबद्दल अमोल सांगतात, ऑनस्क्रीन तृतीयपंथीयाची भूमिका करणं आव्हानात्मक होतं. एक अभिनेता म्हणून तुम्ही नेहमीच वैविध्यपूर्ण भूमिकांच्या शोधात असता. त्यामुळे माझ्यासाठी माझ्या अष्टपैलुत्वाचं प्रदर्शन करण्याची ही एक उत्तम संधी होती. मी बहुतेक ऐतिहासिक किंवा जुन्या कालखंडातील चित्रपटांचा भाग राहिलो आहे. त्यामुळे ते बघून निर्मात्यांनी या भूमिकेसाठी माझा कसा विचार केला याबद्दल मी थोडा गोंधळलो होतो. पण मी ही भूमिका एक आव्हान म्हणून स्वीकारली, असं अमोल म्हणाला. सुरुवातीला ही भूमिका करण्यास घाबरल्याचं अमोल सांगतो. मला वाटलं की अशा भूमिका साकारणं अवघड असू शकतं, कारण तुम्हाला ते योग्य प्रकारे चित्रित करणं आवश्यक आहे. पण मला आनंद असा आहे की मी या मालिकेत काम करतोय. जेव्हा तुमच्या लोकांना विश्वास आहे की तुम्ही यापूर्वी कधीही न केलेलं पात्र साकारू शकता, ते खूप समाधानकारक असतं. माझी आई आणि पत्नी दोघीही डॉक्टर आहेत आणि त्यांच्याकडे तृतीयपंथी रुग्ण येतात. मला लहानपणापासून तृतीयपंथी समुदायातील लोकांशी संवाद साधण्याची संधी मिळाली आहे आणि मला वाटतं की ते खूप दयाळू आणि प्रेमळ मानव आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की मी या पात्राला न्याय देत आहे, असा विश्वास अमोल यांनी व्यक्त केला. प्रतिशोध या मालिकेतल्या ममता भूमिकेला कसा प्रतिसाद मिळतोय यावर अमोल सांगतात, प्रेक्षक खूप चांगला प्रतिसाद देत आहेत. सुरुवातीला मी थोडं घाबरत होतो. पुरुषांना स्त्री व्यक्तिरेखा साकारताना ती नाटकी किंवा पुरुषी होण्याची शक्यता असते. त्यामुळे कायम मर्यादा सांभाळून काम करण्याकडे माझा कटाक्ष असतो. रसिकांनी माझ्या या कामावर भरभरून प्रेम केलंय. स्त्री व्यक्तिरेखा साकारण्यासाठी काय विशेष तयारी करावी लागते? ममता ही भूमिका तृतीयपंथी असल्यामुळे आवाज पुरुषी व लकबी स्त्रियांसारख्या ठेवण्यासाठी मला अभ्यास करावा लागला. स्त्रीच्या वेशात साडी नेसून चालणं, उठणं, बसणं या गोष्टी नियंत्रणानं साकारण्याचा प्रयत्न केला. अशी भूमिका करताना पुरुषांसारखा बिनधास्तपणा टाळावा लागतो. सावरून बसणं, साडी काळजीपूर्वक सावरणं अशा अनेक गोष्टी मी भूमिकेची पूर्वतयारी करताना शिकलो. मालिकेच्या सतत चित्रीकरणातून गाण्याचा रियाजासाठी वेळ मिळतो का? सेटवर गाण्याची मैफिल रंगते का? मेकअप करताना किंवा दोन प्रसंगामध्ये वेळ मिळाला की आमची गाण्यांची मैफिल रंगते. सेटवर कुणी काही गुणगुणत असेल तर मी आपसुकच गायला लागतो. त्यामुळे माझे सहकलाकार, इतर तंत्रज्ञ इतर तंत्रज्ञ मंडळी मुद्दाम माझ्या आजूबाजूला असताना गुणगुणत असतात. या व्यतिरिक्त मी रोज लवकर उठून सकाळी ठराविक वेळ रियाज करतो. ती वेळ मी कधीही चुकवत नाही.
तू सुरुवातीपासून निवडक चित्रपटांमध्ये दिसत आलास, यामागचं कारण काय? मी मुळात संगीत क्षेत्रातला कलावंत आहे. अभिनय क्षेत्रात मी नंतर आलो. इथे येताना समोर येईल ती प्रत्येक भूमिका स्वीकारणं मी टाळलं. आपल्याला जमतील, झेपतील किंवा व्यक्तिमत्वाला साजेशी साकारण्याला मी प्राधान्य दिलं. तू गायक आहेस तर एखादं संगीत नाटक करावंसं वाटतं का? एखादं छानसं संगीत नाटक करायला मला नक्कीच आवडेल. नव्या पद्धतीचं संगीत सादर करणारी नवी नाटकं यायला हवीत असं मला नेहमीच वाटतं. त्यामुळे सध्याचा कॉलेजवयीन तरुणही संगीत नाटकाकडे वळेल अशी माझी खात्री आहे. मालिकेत मुख्य भूमिका मिळायला काहीसा वेळ लागला याची खंत वाटते का? खरं तर मला अशी खंत वाटायला हवी, पण तसं नाही झालं. संगीत आणि अभिनय क्षेत्रातील माझ्या गुरूंनी मला कायम चांगलं काम करण्याचा सल्ला दिला. मी मनापासून ही गोष्ट पाळत आलो असून प्रेक्षकांनी माझ्या कामाला दाद दिली. त्यामुळे माझ्या मनात याविषयी कोणतीही सल नाही. काही वर्षांपूर्वी आलेल्या राधा ही बावरी या मालिकेतून तू खलनायकी भूमिकेत दिसला होता. अशा प्रकारच्या भूमिकेसाठी आता विचारणा झाल्यास करशील का? मला वेगळ्या प्रकारची खलनायकी भूमिका साकारायला आवडेल. एका पद्धतीची भूमिका साकारल्यावर मी त्या पठडीतली भूमिका पुन्हा साकारण्याचं टाळतो. मी आजवर पाच सहा मालिकांमध्ये खलनायक साकारलाय, पण त्यातही काही वेगळं करण्याचा माझा प्रयत्न असतो. प्रतिशोध मालिकेतील स्त्री व्यक्तिरेखेमुळे तशा प्रकारच्या भूमिकांसाठी विचारणा होतेय का? अजिबात नाही. आजवर विविधांगी भूमिका माझ्या वाट्याला आल्या. एखादी भूमिका केल्यावर तशाच पद्धतीच्या पात्रांसाठी मला पुन्हा कधी विचारलं गेलं नाहीये. याचं कारण माझ्यावर ठराविक काम करणारा कलाकार असा शिक्का नाही. त्यामुळे विविधांगी भूमिकांच्या मी कायम शोधात असतो. अमोल बावडेकर यांच्या आयुष्यात त्यांच्या पत्नीचा खूप मोलाचा वाटा आहे. ट्रान्सजेंडरची भूमिका साकारत असताना त्यांच्या पत्नीची त्यांना फार मदत झाली. अमोल बावडेकर यांची पत्नी प्रेरणा ही पेशानं डॉक्टर आहे. प्रेरणाचं स्वतःचं क्लिनिक आहे. दिवसभरात ती अनेक पेशंटवर उपचार करते. त्याचप्रमाणे घर देखील सांभाळते. अमोल बावडेकर यांनी एका मुलाखतीत सांगितलं होतं की त्यांच्या पत्नीच्या क्लिनिकमध्ये अनेक ट्रान्सजेंडर उपचारासाठी येत असतात, तेव्हा त्यांच्याशी ती बोलते. मीही अनेकदा क्लिनिकमध्ये गेलो की त्यांची भेट होते. त्यामुळे त्यांचे प्रश्न आम्ही जवळून पाहत असतो, त्यांच्याशी बोलत असतो. त्यामुळे प्रतिशोध मालिकेत ममता ही व्यक्तिरेखा साकारताना मला त्याचा खूप फायदा झाला. पत्नीच्या वाढदिवसाला अमोल यांनी खास फोटोसह पोस्ट शेअर केली. प्रिय प्रेरणा, आज तुझा वाढदिवस. मी देवाचे आभार मानू की त्यावर रुसू तेच कळत नाही. कारण मला तुझ्यामुळे वेळा पाळाव्या लागतात, हेल्दी जेवावं लागतं, रोज नित्यनेमाने एक्सरसाइज करावी लागते. अर्थात हे मी करतो म्हणून लोक मला फिटनेस फ्रीक समजून माझं कौतुकच करतात. त्यामुळे मला सुदृढ ठेवणाऱ्या, मला सतत पाठिंबा देणाऱ्या, माझं शूटिंगचं लवकर असेल तर माझ्यासाठी जेवणाचा डबा करून देणाऱ्या तुला तुझ्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रेरणा आणि अमोल यांचं नातं फार घट्ट आहे. त्यांनी एका मुलाखतीत सांगितलं होतं की ममताचा संपूर्ण गेटअप केला की मी प्रेरणाला त्याचे फोटो पाठवतो आणि तिला व्हिडिओ कॉल करतो. ती तिथून रोज मला सांगते, छान दिसतोय, नीट जमलंय. त्यामुळे माझाही आत्मविश्वास वाढतो. अमोलला संगीत ऐकायला आवडतं, ऐतिहासिक पुस्तकं वाचायला आवडतात. गायन, अभिनय हे कलाकाराच्या अंगी असणारे गुण आहेत. अमोल बावडेकर यांना पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.